उद्धव ठाकरे नेमकं कुठल्या प्रकारचं राजकारण करत आहेत हे कळायला मार्ग नाही. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाट्याला आला आहे, जिथून Congress पक्षाने छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये फूट पडली आहे आणि तेही उद्धव ठाकरे यांच्या आदेशामुळे. आता हे प्रकरण काय आहे, उद्धव ठाकरे यांनी काय व का Congress विरोधात काम करण्याचे आदेश दिले आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या Galli Te Delhi या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. उद्धव ठाकरे यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे कदाचित फक्त त्यांनाच ठाऊक असावं. असं म्हणण्याचं कारण आहे अलीकडेच उद्धव ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेले आदेश. Congress व ठाकरे गटात अनेक जागांवरून वाद सुरू आहेत. हे वाद इतक्या टोकाला गेले आहेत की Congress पक्षाने वेगळं होऊन निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे. याच रागातून उद्धव ठाकरे यांनी कोल्हापूर मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांचे काम न करण्याचे आदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिले आहेत. आता Congress व ठाकरे गटातील अंतर्गत संघर्षामुळे उद्धव ठाकरे यांच्या मनात नाराजी असणे स्वाभाविक आहे. मात्र अशा प्रकारे खुलेआम कार्यकर्त्यांना स्वतःच्या सहकारी पक्षाच्या उमेदवाराचे काम न करण्याचे आदेश दिल्याने महाविकास आघाडीमध्ये उभी फूट पडली आहे. काही जागांवर आमचा व ठाकरे यांचा वाद सुरू आहे आणि म्हणून जर ठाकरे स्वतःच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या उमेदवाराचे काम करण्यास मनाई करत असतील तर ते युती धर्माच्या विरोधात आहे, असं Congress पक्षाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरे यांनी सार्वजनिकरित्या हे विधान केल्यानं महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर तर आले आहेतच, पण उद्धव ठाकरे यांच्या प्रतिमेला या ठिकाणी मोठा धक्का बसला आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरातील काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांची भेट घेतली होती व ठाकरे आणि महाराजांच्या कुटुंबामध्ये अत्यंत चांगले संबंध आहेत असे विधान केले होते. आता ठाकरे व महाराजांच्या कुटुंबात एवढेच चांगले संबंध असतील तर काही जागांच्या वादावरून उद्धव ठाकरेंनी शाहू महाराजांच्या समर्थनार्थ प्रचार करण्यासाठी कार्यकर्त्यांना का नकार दिला असा प्रश्न कोल्हापूरच्या जनतेकडनं विचारण्यात येतो आहे. या माध्यमातून उद्धव ठाकरे यांचं दुटप्पी राजकारण पुन्हा एकदा पुढे आलंय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. उद्धव ठाकरे ज्या प्रकारे सार्वजनिकरित्या स्वतःच्याच कार्यकर्त्यांना सहकारी पक्षाविरोधात बंड करण्याचे आदेश देत आहे, हे नजीकच्या काळात हा सेम पॅटर्न Congress नेत्यांकडून राबविला जाण्याची शक्यता आहे, ज्याचा मोठा फटका महाविकास आघाडीला तर फायदा महायुतीला होण्याची दाट शक्यता आहे. उद्धव ठाकरे अशा प्रकारे उघड शत्रुत्व घेऊन नेमकं काय साध्य करू बघत आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.